शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार चारशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार चारशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार चारशे साठ रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार दोनशे पंधरा रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार चारशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार चारशे पंच्याऐंशी रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.